नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
भिंगारला स्वच्छता अभियान राबवून वृक्षारोपणाने शिवजयंती साजरी. हरदिन मॉर्निंग ग्रुपचा उपक्रम, नागरिकांना मिठाईचे वाटप. भिंगार शहरात हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीने स्वच्छता अभियान राबवून वृक्षारोपण करून छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. भगवान गौतम बुद्ध जॉगिंग पार्कमध्ये ग्रुपच्या सदस्यांनी बुधवारी दिनांक एकोणीस फेब्रुवारी सकाळी हातात झाडू घेऊन संपूर्ण परिसराची स्वच्छता केली. तर छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी सर्व नागरिकांना मिठाईचे वाटप करण्यात आले. प्रारंभी जॉगिंग पार्कच्या प्रवेशद्वारात शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी उपस्थितांनी शिवाजी महाराजांचा एकच जयघोष केला. याप्रसंगी ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष संजय सपकाळ, मेजर दिलीप ठोकळ, सर्वेश सपकाळ, रतनशेठ मेहेत्रे, दिलीप गुगळे, सुधीर कपाले, जहीर सय्यद, दीपक अमृत, अरविंद ब्राह्मणे, दीपकराव धाडगे, हभप ज्ञानेश्वर महाराज अनावडे, अभिजित सपकाळ, संजय भिंगारदिवे, विकास भिंगारदिवे, अशोक लोंढे, राजू कांबळे, सरदार सिंग परदेसी, प्रकाश देवलाळीकर, शिरीष पोटे, दीपक लिपाने, कन्हैया परदेशी, ॲडव्होकेट सिद्धेश कटारिया, दीपकराव घोडगे, जालिंदर अळकुटे, मेजर नवनाथ वेताळ, चुन्नीलाल झवर, संजय ढोणे, नामदेवराव जावळे, अविनाश पोतदार, कुमार धतुरे, प्रवीण परदेशी, योगेश चौधरी, हरीश साळुंके, अनिल हळगावकर, मंगेश मोकळ, बाळासाहेब झिंजे, दत्तात्रेय लाहुंडे, नवनाथ खराडे, किरण गायकवाड, चेतन वजघडेकर, संदीप जजलानी, खानसर, कुंडलिकराव ढाकणे, देविदास गोंडाळ, शैलेजा पोतदार, सविता परदेशी, प्रांजळ सपकाळ, विशाल भामरे, चंद्राताई बेंद्रे आदीसह हरदिनचे सदस्य व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संजय सपकाळ म्हणाले की हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीने महाराजांची जयंती विविध सामाजिक उपक्रमांनी साजरी केली जाते. जयंतीला आरोग्यासाठी स्वच्छतेचा आणि पर्यावरण संवर्धनासाठी वृक्षारोपणाचा संदेश यावेळी देण्यात आला आहे. महापुरुषांची जयंती ही त्यांचे विचार घेऊन सामाजिक उपक्रमांनी साजरी झाल्यास अनेक प्रश्न सुटणार असल्याची भावना त्यांनी व्यक्त केली. छत्रपती शिवाजी महाराज पराक्रमी धाडसी असे रयतेचे राजे होते. त्यांनी पराक्रमाने अशक्य असे स्वराज्याचे स्वप्न साकारले. महाराजांना बालवयातच राजमाता जिजाऊंनी चांगले संस्कार व शिकवण देऊन त्यांच्या मनात स्वराज्याची ज्योत पेटवली होती. महाराजांनी प्रजेवर अन्याय होऊ दिला नाही. ते सर्वांना समान न्याय, सर्व धर्म समभाव, स्त्रियांप्रती आदरभाव याप्रमाणे वागले. आजच्या पिढीनेही त्यांचे आदर्श घेऊन समाजात कार्य करण्याचे त्यांनी सांगितले. अरविंद ब्राह्मणे व संजय भिंगारदिवे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर मार्गदर्शन करून महाराजांचा पराक्रम, संस्कार आणि प्रजेच्या कल्याणासाठी त्यांनी निर्माण केलेल्या राज्याची माहिती दिली. त्यांनी समान न्याय व सर्व धर्म समभावावर निर्माण केलेल्या राज्याची प्रेरणा युवकांना घेण्याचे यावेळी आवाहनही केले.
आज एकोणीस फेब्रुवारी तारखेप्रमाणे
शिवछत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आज गौतम बुद्ध जॉगिंग पार्क भिंगार या ठिकाणी हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीने शिवजयंती सोहळा भव्य आणि दिव्य प्रमाणात प्रातःकालीन वेळेमध्ये साजरा होत आहे. परिसरातील भागाची स्वच्छता करून, वृक्षारोपण करून माननीय श्री संजय सपकाळ यांनी सर्वांना स्वच्छतेची प्रेरणा देऊन शिवजयंती उत्सवाच्या निमित्ताने एक नवीन प्रेरणा दिलेली आहे. त्याबद्दल सर्व हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीने शिवजयंती सोहळा साजरा होत आहे. सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. मी माझे दोन शब्द पूर्ण करतो.
आज एकोणीस फेब्रुवारी राजा छत्रपती शिवाजी महाराजांची आज जयंती. जयंती म्हटल्यानंतर उत्साह, सर्व लहान मुलांपासून तर ज्येष्ठांपर्यंत उत्साहाचं या ठिकाणी वातावरण असतं. हे करत असताना छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती म्हटल्यानंतर आम्ही गेल्या पंचवीस वर्षापासून हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या माध्यमातून कार्य करत असतो आणि या कार्याचं औचित्य साधून खरं तर लोकांना जनजागृती व्हावी, वृक्ष संवर्धन आणि पर्यावरण संवर्धनाची या ठिकाणी आपण सर्वांना माहिती दिलेली आहे. आणि वृक्षारोपण आणि स्वच्छता अभियान हे जर आपण केलं तर आपल्या भिंगारची, नगरची, महाराष्ट्राची आणि देशाची स्वच्छता आणि पर्यावरण संतुलन हे नक्कीच व्यवस्थित राहील असं मला वाटतं. या अनुषंगाने आमच्या ग्रुपच्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून हे गेली पंचवीस वर्षापासून हे लावलेलं छोटंसं झाड त्यांचं मोठं वटवृक्ष झालेलं आहे. आणि या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त भगवान गौतम बुद्ध जॉगिंग पार्कच्या परिसरातील त्याचप्रमाणे आतमधील सर्व स्वच्छता मोहीम आमच्या सदस्यांनी यशस्वीरित्या पार केली आणि वृक्ष संवर्धनाचं महत्त्व म्हणून या जयंतीनिमित्त एक वृ या ठिकाणी वृक्षाची ठिकाणी आपण लागवड केलेली आहे. हे करत असताना समाजाने आपल्याला काहीतरी शिकवलं पाहिजे, त्या पद्धतीने आपण ह्या मॉर्निंग ग्रुपच्या माध्यमातून वृक्ष संवर्धन, वृक्षारोपण आणि स्वच्छता अभियान हे सातत्याने उपक्रम राबवत असतो. अशाच पद्धतीने आपण सर्वांनी जर उपक्रम राबवले तर या ठिकाणी खरी शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन होईल असं मला वाटतं. या ठिकाणी आपण सर्वांनी येत्या मोठ्या संख्येने या उपक्रमात सहभाग घेतला त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि या राजा छत्रपती शिवजयंतीनिमित्त सर्वांना त्यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा व्यक्त करतो. या ठिकाणी आपण सर्व ज्येष्ठ असतील, छोटे मुलं असतील यांनी उपक्रमात सहभाग घेतला आणि आपण स्वच्छतेत आणि वृक्ष संवर्धनात सहभाग घेतला आणि राजा छत्रपती शिवाजी जयंतीनिमित्त आपण या ठिकाणी मिठाईचं वाटप करून सर्व या ठिकाणी परिसर स्वच्छ करून आपण या ठिकाणी निर्मूलन स्वच्छता अभियान राबवली, त्याबद्दल पुन्हा एकदा सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि शिवजयंतीच्या पुन्हा आपल्याला शुभेच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय.
छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास सर्वांनाच माहीत आहे, परंतु आज आपण या निमित्ताने थोडीशी उजळणी करूया.
साडेपाचशे सहाशे वर्षापूर्वी जन्मलेल्या व्यक्तीचा वाढदिवस आणि त्याच्या स्मृती आपण आजही जपतो आहोत, याला कारणच तसं आहे. हा अत्यंत प्रजाहितदक्ष, कर्तव्यदक्ष असा राजा होऊन गेला. त्याला आज जवळजवळ सहाशे वर्ष झाली. शिवाजी महाराज जर नसते तर आज इथं यवनांचं आणि परकीयांचं राज्य असते. आपल्याला आज जी सुरक्षितता आणि मोकळा श्वास घ्यायला मिळतोय त्याचं बहुतेक श्रेय आपण शिवाजी महाराजांना दिलं पाहिजे. सोळाशे वीस साली शिवनेरी किल्ल्यावर जिजाऊ मा साहेबांना शिवाजी हे पुत्ररत्न झाले. शहाजी महाराज त्यांचे वडील. तर हे जिजाऊबाईंनी लहानपणापासूनच शिवाजी महाराजांना दांडपट्टा खेळणे, घोड्यावर सवार करणे आणि युद्धातले डावपेच शिकवले. तेव्हा शिवाजी महाराज इतकं मोठं कार्य करू शकले. त्यांचं सर्व क्षेत्रावर लक्ष होतं. दर्यावर्दी दर्यावर्दी त्या बाबतीत सुद्धा त्यांनी आपलं लक्ष केंद्रित केलं होतं. समुद्रावर त्यांचं स्वतःचं आरमार होतं आणि परकीयांना पळवून लावण्यात आणि त्यांना इथून निघून जाण्यामध्ये, त्यांच्याबरोबर लढाई करून त्याच्यावर विजय मिळवण्यामध्ये सुद्धा शिवाजी महाराज यशस्वी झाले. त्यांचं अष्टप्रधान मंडळ होतं आणि प्रत्येक बाबतीत त्यांना ते सल्ला देत असत. शिवाजी महाराजांचा जर इतिहास इतिहासाची पुस्तकं खूप आहेत, ते जर आपण वाचली तर आपला खून म्हणजे आपले रक्त सळसळल्याशिवाय राहणार नाही. असे शिवा शिवाजी महाराज यांना आज आज आपण त्यांचं स्मरण करीत आहोत. या निमित्त सर्वांना शुभेच्छा. आणि आपण हे प्रसंग का साजरे करत आहोत, तो पिढ्याने पिढ्या येणाऱ्या मुलांना, समाजाला याची जाणीव राहिली पाहिजे म्हणून आपण हा सण साजरा करत असतो. याप्रमाणे सर्वांना शुभेच्छा.
हर हर महादेव, हर हर महादेव. राजा धीराज योगीराज शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.